पुढच्या चार दिवसांवर येऊन ठेपलेल्या rammandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सोळा तारखेपासूनच ayodhyaमध्ये विविध पूजा सुरू झालेल्या आहेत. रामलल्लांची मूर्ती कार्यशाळेतून मंदिरात आणण्यात आली आहे. म्हैसूरचे प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी ही मूर्ती बनवली आहे. पाहूयात प्र-, प्रभू श्रीरामांची मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकाराची ही अनोखी कहाणी.
श्रीरामाची दोनशे किलो वजनाची मूर्ती, अरुण योगीराज यांच्या मूर्तीची निवड. पाच पिढ्यांपासून मूर्तिकाम करणारं कुटुंब. क्रेनच्या साहाय्यानं मंदिरात ठेवली जाणारी ही रामलल्लांची मूर्ती अगदी काही दिवसांमध्ये राम मंदिरात विराजमान होणार आहे. सुमारे दोनशे किलो वजनाची मूर्ती बनवण्यासाठी मागील काही महिन्यांपासून मूर्तिकार झटत होते. पाच वर्षांच्या श्रीरामाच्या बालरूपातील मूर्तीसाठी तीन मूर्तिकारांची निवड झाली होती. सत्यनारायण पांडे, गणेश भट आणि अरुण योगीराज यांनी श्रीरामाची मूर्ती बनवली होती. rammandir न्यासाच्या सदस्यांनी प्राणप्रतिष्ठेसाठी अरुण योगीराज यांची मूर्ती निवडली आहे. अरुण योगीराज यांच्याविषयी अधिक माहिती घेऊया. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कर्नाटकमधील म्हैसूरमध्ये त्यांचा जन्म झाला. अरुण यांना कुटुंबामधूनच मूर्ती बनवण्याचा वारसा लाभला. गेल्या पाच पिढ्यांपासून त्यांच्या कुटुंबात मूर्ती तयार करण्याचं काम आहे. वयाच्या अकराव्या वर्षी अरुण यांनी एक मूर्ती बनवून कामाची चमक दाखवली होती. एम बी ए झालेल्या अरुण यांनी काही वर्ष नोकरी केली. नोकरीत मन न रमल्यानं दोन हजार आठ पासून त्यांनी पूर्ण वेळ मूर्ती बनवण्याचं काम सुरू केलं. प्रभू श्रीरामांची मूर्ती बनवण्याचं निमंत्रण एप्रिल महिन्यात त्यांना मिळालं. तेव्हापासून ते या मूर्तीवर काम करत होते. पण हा सगळा काळ सोपा नव्हता.
मूर्ती बनवत असताना त्यांच्या डोळ्याला इजा झाली. काम करत असताना त्यांच्या डोळ्याला एक दगड लागला आणि त्यानंतर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशनही झालं. ऑपरेशन होऊन सुद्धा त्यांनी काम थांबवलं नाही. मूर्ती पूर्ण झाली, त्यांच्या कामाला यश आलं आणि फळही मिळालं. आणि ते फळ म्हणजे ayodhyaतील rammandirात विराजमान झालेली ही प्रभू श्रीरामांची मूर्ती.
अरुण यांनी फक्त श्रीरामाची मूर्ती बनवली असं नाहीये, देशभरात अनेक मूर्ती बनवण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. नवी दिल्लीतील इंडिया गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा तीस फुटांचा पुतळा साकारलाय. पंतप्रधानांनी खास त्यांना निमंत्रण देऊन नेताजींचा पुतळा बनवून घेतला होता. केदारनाथमधील आद्य शंकराचार्यांची बारा फूट उंचीची मूर्ती देखील अरुण यांनी साकारली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पंधरा फुटांची मूर्ती त्यांच्याच हातानं तयार झाली आहे. म्हैसूरमधील स्वामी रामकृष्ण परमहंस यांची देखील मूर्ती त्यांनी साकारली आहे.
तसंच कर्नाटकातल्या चुनचुनकट्टेमधील एकवीस फुटांची हनुमानाची मूर्तीही साकारली आहे. ayodhyaतील राम मंदिरात फुल न फुलाची पाकळी म्हणून सेवा घडावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे. अरुण योगीराज यांना तशी संधी मिळाली. मूर्तिकामात व्यस्त असल्यामुळे काही महिन्यांपासून ते कुटुंबाला देखील भेटलेले नाहीत. देशभरातील भाविक जेव्हा श्रीरामाच्या मूर्तीचं दर्शन घेतील तेव्हा अरुण यांच्या डोळ्याचं पारणं फिटल्याशिवाय राहणार नाही. प्रमोद जगतापसह अक्षय बडवे, Saam T V news, Ayodhya.